नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायचे एकदम झटपट तयार होणारं एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत असलेलं मसाला घावन. सकाळच्या घाईगडबडीमध्ये जर तुम्हाला नाश्त्यासाठी काही झटपट तयार करायचं असेल तर या घावनापेक्षा वेगळा पदार्थ असूच शकत नाही. एकदम झटपट आपलं हे घावणं तयार होतं. या मसाला घावनासोबत आपल्याला एक चटणी देखील तयार करायची आहे. मसाले घावणे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही कुठलंही वापरू शकता, गिरणीवरती दळून आणलेलं वापरू शकता किंवा रेडीमेड जे तांदळाचं पीठ येतं तुम्ही ते देखील वापरू शकता. घावणे बनवण्यासाठी जर तुम्हाला तांदूळ कुठला वापरायचा असेल तर बासमती तांदूळ सोडून तुम्ही कुठलाही तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. आपल्याला मसाला घावणा तयार करायचा आहे तर त्यासाठी मी या ठिकाणी एक कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे, ते कांदा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. अर्ध गाजर किसून घेतलेलं आहे, ते गाजर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपण या ठिकाणी कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपल्या घावण्याला छान चव येते. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला कोरडेच हे तांदळाच्या पिठामध्ये सर्व साहित्य टाकलेले मिक्स करून घ्यायचे. तर यामध्ये आपण सुरुवातीला एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक वाटी पाणी टाकून आपण मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत मी यामध्ये आणखीन एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. मिश्रण आणखीनही थोडंसं घट्टसर आहे, त्यामुळे मी आणखीन एक वाटी पाणी या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि तिसऱ्या वाटीमधील जे पाणी आहे ते आपण थोडं थोडं करून यामध्ये टाकून हे मिश्रण छान असं सैलसर तयार करून घेऊया. तर तिसऱ्या वाटीमधील जे पाणी आहे ते आपल्याला थोडं थोडं करत टाकायचं आहे आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिसऱ्या वाटीमधील थोडं थोडं करत मी सगळं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं आपण इतकं पातळ हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. डोसे बनवण्यासाठी आपल्याला ज्या पद्धतीचं मिश्रण लागतं त्यापेक्षा थोडंसं आपल्याला हे पातळ पाहिजे. अशा पद्धतीचं मिश्रण तयार केल्यामुळे आपल्या घावण्याला छान जाळी पडते आणि आपले जे घावणे ते छान पातळ असे तयार होतील. तर आता आपल्याला हे मिश्रण जरा वेळ साईडला ठेवून द्यायचं आहे. या ठिकाणी आता आपल्याला घावण्यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करून घ्यायची आहे. मी या ठिकाणी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. अर्धी वाटी आपण नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, ते नारळ टाकायचे आपल्याला यामध्ये. भाजून घेतलेले अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. लसणाच्या दोन पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे आपण, ते टाकून घ्यायचा आहे. अर्धी वाटी आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. भरपूर अशी आपल्याला यामध्ये कोथिंबीर वापरायची आहे. आता आपल्याला मिक्सरला ही चटणी एकदम छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकून ही चटणी एकदम छान बारीक अशी वाटून घेतलेली आहे. ओल्या नारळाची आपली एकदम झणझणीत आणि मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आता चटणीला आपल्याला छान तडका देऊन घ्यायचा आहे.
तडका पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान फुटलेली आहे. यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे देखील आपले छान फुललेले आहेत. यामध्ये मी काही कढीपत्त्याची पाने टाकून घेत आहे आणि तयार केलेला जो तडका आहे तो आपल्याला चटणीवरती टाकायचा आहे. मस्त झणझणीत अशी आपली ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला लगेचच घावणे तयार करून घ्यायचे आहेत. घावण्याचे मिश्रण आपल्याला एकदम पातळ असं तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवण्याची अजिबात गरज नाहीये. तांदळाचं पीठ छान पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही लगेचच तुम्ही याचे घावणे तयार करायला घेऊ शकता. आता आपल्याला घावणे तयार करायचे आहेत. घावणे तयार करण्यासाठी गॅसवरती आपण एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. घावणे तयार करताना आपल्याला तवा एकदम छान कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे. तवा जर व्यवस्थित छान कडकडीत असा गरम झालेला असेल तरच आपल्या घावण्याला छान अशी जाळी पडते. तर तवा मी एकदम छान कडकडीत असा गरम करून घेतलेला आहे. तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला घावणे तयार करायचे आहेत. घावणे तयार करताना प्रत्येक वेळेस आपल्याला हे तांदळाचं मिश्रण बुडापासून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तव्यावरती घावणे सोडण्यासाठी मी फुलपात्राचा वापर करत आहे. तर थोड्याशा उंचीवरून आपण हे मिश्रण तव्यावरती सोडल्यामुळे आपल्या घावण्याला छान जाळी पडते. सुरुवातीला आपल्याला तव्याच्या कडेने मिश्रण टाकून घ्यायचे आणि नंतर आपल्याला मध्यभागी मिश्रण टाकायचं आहे. तो मध्यभागी तवा जास्त तापलेला असतो, त्या ठिकाणचं जे घावणं आहे ते लगेच भाजतं, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला बाजूने मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि नंतर मध्यभागी मिश्रण टाकायचं आहे. घावण्याच्या वरची बाजू थोडीशी कोरडी होईपर्यंत आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर मी यावरती एक झाकण ठेवलेलं आहे आणि वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की आपल्याला लगेच झाकण काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे घावणं पलटी करून घ्यायचं आहे. एकदम सहजच आपण हे घावणं पलटी करू शकतो. एकदम जाळीदार आणि पातळ असं आपलं हे घावणं तयार झालेलं आहे. आता आपल्याला घावणं दुसऱ्या बाजूने देखील भाजून घ्यायचं आहे. लगेचच मी घावणं पलटी करून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजू आपण थोड्याशा शेकून घेतलेल्या आहेत. घावणं काढल्यानंतर आपल्याला एका चाळणीवरती टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या घावण्याला घाम येणार नाही. त्यामुळे आपले जे घावणं आहे ते एकदम छान मऊ आणि सॉफ्ट तयार होईल. थोड्या वेळासाठी मी या ठिकाणी पोहे चाळीच्या चाळणीवरती हे घावणं काढून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही याला घडी करून ठेवू शकता. तर दुसरं घावणं देखील आपण सेम याच पद्धतीने तयार करून घेऊया. तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तवा आपण परत एकदा छान गरम करून घेतलेला आहे आणि यावरती आपण घावण्याचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता दुसरं देखील घावणं आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. थोडंसं कोरडं झालं की आपल्याला झाकण उघडून घ्यायचं आहे आणि याच्या काठा ज्या आहेत ते तुम्ही बघू शकता ऑटोमॅटिकच लूज झालेला आहे. दुसरं देखील आपलं घावणं एकदम छान जाळीदार आणि कुरकुरीत असं तयार झालेलं आहे. पहिलं जे घावणं आहे ते थंड झालेलं आहे, ते आपण घडी करून ठेवलेलं आहे. आता दुसरं घावणं आपल्याला चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. मस्त असे आपले हे घावणे तयार झालेले आहेत. तर बघू शकता एकदम मस्त जाळीदार आणि मऊ असलेले आपले हे घावणे तयार झालेले आहेत. बनवण्यासाठी एकदम कमी वेळ लागतो. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.